प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 सप्टेंबरच्या भागामध्ये आता रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. त्या मुलाचा बाप लकीच आहे हे सत्य समजलेलं आहे. पण यापेक्षा महत्त्वाचं सत्य म्हणजे मुक्ताला अचानकपणे चक्कर आलेली आहे. बोलता बोलता मुक्ता चक्कर येऊन पडल्यात आणि आता एकाच्या ऐवजी दोन गुड न्यूज कोळी कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. 26 सप्टेंबरच्या भागामध्ये इंद्राचा खूप आकांड तांडव चालू असतो. इंद्रा आता सांगत असते, बाद झालं, मिटवून टाका हे सगळं. आले ना रिपोर्ट पॉझिटिव्ह, मला काही फरक पडत नाही, पण रिपोर्ट पॉझिटिव्ह आले असते तरी आता हे मिटवून टाका. तुझ्या ना त्या मैत्रिणीला सांग की बास कर, आता हा विषय इकडे नाही झाला पाहिजे. यावरती सागरला, मुक्ताला सगळ्यांनाच धक्का बसतो. मुक्ता म्हणते, काय बोलताय मम्मी तुम्ही, मिटवून टाक? अहो ती सुद्धा तुमच्या माझ्यासारखी एक स्त्री आहे, आपल्या कोमल स्वातीताईसारखी कोणाची तरी बहीण पण आहे आणि तुम्ही काय सांगताय मिटवून टाक? आत्ता तर आपल्यासमोर सगळं सत्य आलेलं आहे की त्या मुलाचा बाप हा लकी आहे. मग आपण हे मिटवून टाक म्हणजे काय बोलतोय आपण? या सगळ्यामध्ये आपण तिच्यावरती अन्याय करतोय, तुम्हाला नाही का वाटत आहोत? आपल्यामध्ये जर इतकीच हिंमत असेल ना, इतकीच धमक असेल तर आपण तिच्या बाळाला तिचं नाव दिलं पाहिजे, लकीचं नाव दिलं पाहिजे. कळतंय का मम्मी तुम्हाला? मिटवून टाका हे अजिबात नाही आहे खरं. जर लकीने चूक केले आणि त्या चुकीची शिक्षा एकटी एकटी आता पात्र का बरं ती भोगणार? ते काही नाही, मला हे काही कळत नाही आहे. मला एवढं समजतं की या सगळ्यामध्ये ती सुद्धा एक स्त्री आहे आणि आपण तिचा स्त्री म्हणून विचार केला पाहिजे, तिला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि एवढंच असेल तर आपण लकीच्या बाळाचं नाव तिला दिलं पाहिजे, असं म्हणत मुक्ता ठामपणे या विषयावरती असते. पण आता इंद्रा ऐकायला तयार नसते. इंद्रा सांगत असते, तू गप ग, सगळं घडलंय ना, पण मला हे मान्य नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, मान्य नाही काय? सगळं सत्य समोर आल्यावरती आता मान्य करायचं काय आणि कुठे बाकी आहे? यावरती आता मात्र सागर काही बोलायला तयार नसतो. पण सागर नंतर म्हणतो, मला असं वाटतंय मुक्ता बरोबर बोलते. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, झालं म्हणजे पुन्हा तू बायकोच्याच बोलण्याखाली येणार का? किती काही झालं तरी बायको जे बोलेल तेच तू बोलणार का? सागर म्हणतो, मम्मी अगं बायकोचा प्रश्न नाही आहे, जे खरं आहे तेच तर आहे ना. म्हणजे काय चाललंय हे? ती आरती खरं बोलते, तिच्या पोटामध्ये लकीचं बाळ आहे तर आपण तिला काय सांगायचंय? यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, बास्कर, म्हणजे तुझी ही जी बायको आहे ना, ही बायको या सगळ्यामध्ये बोलतीये आणि तू बैलासारखा ऐकतोयस, ते काही नाही. तू बायकोचा बैल असलास तरीसुद्धा आम्ही तुझं म्हणणं काही ऐकून घेणार नाही. मग मुक्ता आता इकडे इंद्राला समजवण्याचा प्रयत्न करायला लागते, मम्मी ऐका ना, अहो ती सुद्धा कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी बहीण, हे सगळं आहे ना. मग या सगळ्यामध्ये जर का सत्य समोर आले तर आपण तिच्या पाठीशी एक स्त्री म्हणून खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, ना की आपण तिला या सगळ्यामध्ये असे सल्ले द्यायला पाहिजेत. सागर म्हणतो, बरोबर आहे मुक्ताचं, ती सुद्धा एक मुलगी आहे ना, आणि या सगळ्यामध्ये आपण जर का तिच्यावरती असा अन्याय केला तर बरोबर कसं ठरेल? आणि लकीची सुद्धा आपल्या चूक आहे ना, जर त्याची चूक आहे तर ती एक्सेप्ट करून आपण या सगळ्यामध्ये मनाचा मोठेपणा दाखवून तिला स्वीकारलं पाहिजे. यावरती आता मात्र मुक्ता सांगायला लागते, हो, आपण तिला कोळ्यांची सून करून घेऊया ना. यावरती आता मात्र इंदिरा इकडे ऐकायला काही तयार नसते. मग मात्र आता इकडे आशू बोलायला लागतो आणि तो म्हणतो, सिरियसली, म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताने तुमच्या सगळ्यांच्या समोर सत्य आणले. मुक्ता ओरडून ओरडून सांगत होती की ती बरोबर आहे, पण तिचं कुणी ऐकलं नाही. पण आत्ता ज्या वेळेला तिचं म्हणणं खरं झालंय, रिपोर्ट आलेले आहेत, तर तुम्ही मुक्ताची बाजू न घेता लकीला हे करायला सांगताय, आरतीला समजवण्यासाठी सांगताय, असं म्हणत आशूसुद्धा मध्ये आता मुक्ताची बाजू घ्यायला लागतो. इकडे सावनीला खूप आनंद होतो की रिपोर्ट खरे येऊन सुद्धा या मुक्ताचं काही चालत नाहीये. या एक सासूबाई जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत मुक्ताचं काही चालणार नाही आणि मी सुद्धा चालू देणार नाही, असा विचार करत सावनी खूप खुश झालेली असताना आशूने मध्ये बोलणं इकडे आता सागरला आवडत नाही. सागर म्हणतो, हे बघा, तुम्ही मध्ये बोलायची काही गरज नाही आहे. म्हणजे मुक्ता असतील तुमच्या बालपणीच्या मैत्रिणी, पण त्याशिवाय या घरामध्ये खूप लोक राहतात, याशिवाय घरात लोक राहतात आणि माझ्या लोकांच्याबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल मी एकही उणापुरा शब्द ऐकून घेणार नाही, तुम्ही आलात तरी चालेल, असं म्हणत तो आता आशूवरतीच ओरडतो. मुळातच आता इकडे आशू बरोबर बोलत असतो आणि सागर चुकीचा, पण आशूने मध्ये बोलणं सागरला पटत नाही. मुक्ता म्हणते, सागर काय करताय तुम्ही, तो बरोबर बोलतोय ना. सागर म्हणतो, माझ्या घरच्या मॅटरमध्ये बोलण्याचा मी कुणालाही अधिकार दिलेला नाहीये, असं म्हणत सागर आशूला गप्प करतो. इंदिरा म्हणते, बाद झाला हा विषय, हा विषय इथे नको आहे. मी सांगितलं ना ती मुलगी या घरात येणार नाही. लकी तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, असं म्हणत इंदिरा लकीला पाठीशी घालते. इकडे सागरला हे काही पटलेलं नसतं, पण इंदिरा सांगते, आता ह्या विषयावरती चर्चा होणार नाही, चला निघा सगळ्यांनी, पुन्हा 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 तो विषय माझ्यासमोर काढायचा नाही, असं म्हणत इंदिरा सगळ्यांना घरामध्ये ताकीद देते की आता हा विषय घरात निघणार नाही. इकडे सावनी खूप खुश होते, म्हणजे रिपोर्ट हिने मोठे आणले खरे, तरी काय फरक पडतोय, जोपर्यंत ही इंदिरा कोळी आहे ना तोपर्यंत मला नाही वाटत की मुक्ताची डाळ या घरात शिजेल आणि हे सगळं व्यवस्थित होईल, असं म्हणत ती आता लकीला पिन मारण्यासाठी मुद्दाम लकीच्या रूममध्ये येते. लकी तर खूपच घाबरलेला असतो, म्हणजे रिपोर्ट तर खरे आलेत, दादूस तर काही ऐकणार नाही, तो मुक्ता वहिनीचीच बाजू घेणार, पण नशीब आई तरी माझ्या बाजूने आहे, पण आईचा उपयोग काय, दादूस तर मुक्ता वहिनीचंच ऐकणार, असं म्हणत चिडचिड करत घरातल्या वस्तू त्याच्या रूममधल्या अस्ताव्यस्त इकडे तिकडे फेकत असताना सावनी समोरून येते. सावनी आल्यावरती लकी चिडतो आणि काय हे, ही अशी माझी मदत केलीस तू. सावनी म्हणते, अरे काय करणार, पण तुझ्या ह्या मूर्ख वहिनी मुक्ताला कळत नाही का की घरातला मॅटर घरात ठेवावा. अरे ती ही आरती बाहेरची आहे ना, आणि ती आरती कशी आहे बघितलंस ना, सगळ्याच मॅटरमध्ये ती आरती इन्व्हॉल्व आहे. कार्तिकचा झाला त्यावेळेला पण ती इन्व्हॉल्व होतीच ना, मग हे त्या मुक्ताला कळत नाहीये की अशी मुलगी घराची कोणाची सून होऊ शकत नाहीये. लकी म्हणतो, पण काय चालणार आहे इथे?
सगळं दादूसच वहिनीचंच दादूस ऐकतो ना, मग इथे काय होणार आहे सगळं? तो तिचंच ऐकणार आणि या सगळ्यामध्ये आरतीसोबत मला लग्न करायला लावणारच. यावरती सावनी म्हणते, तू चुकतोयस. अजून एक घरामध्ये अशी व्यक्ती आहे की जिचं मुक्तापेक्षा जास्त सागरवरती चालतं आणि जिचं मुक्तापेक्षा जास्त सागर ऐकतो. लकी म्हणतो, कोण? यावरती मग मात्र आता इकडे सावनी सांगायला लागते, अरे असं काय करतोस, माझ्या एक सासूबाई, तुझी आई या आहेत ना, या या सगळ्यामध्ये सागरला नक्कीच मनवू शकतात की तो तो हे सगळं त्यांच्या मनाप्रमाणे करेल, पण त्यासाठी तुला एक सासूबाईंना मनवणं गरजेचं आहे. काहीही झालं तरी त्यांना तू मनव, त्यांना पटव की ती मुलगी आरती या घरासाठी कशी योग्य नाही आहे, आरती या घरासाठी योग्य नाही हे त्यांना ज्या वेळेला समजेल ना त्याच वेळेला त्या तुझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील आणि तुला सपोर्ट करतील. कशी वाटली माझी युक्ती? असं म्हणत ती लकीला मुद्दामच इंद्राला जाऊन भेट आणि इंद्राकडून सगळं काही सुरळीतपणे करून घे असं सांगत असते. मग लकीसुद्धा ताबडतोब आता इकडून निघतो आणि आता इंद्राला भेटायला येतो. सावनी विचार करते, असं तसं ही केस माझ्या हातून मी जाऊनच देणार नाही आहे, तर मी या सगळ्यामध्ये अशी हिला पुरून उरेल ना मुक्ताला की तिला पळताभुई थोडी होते. म्हणजे मला या सगळ्यामध्ये घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला का, पण तिला मी काही सोडत नाही असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये कटकारस्थानं शिजतच असतात आणि तिच्या डोक्यात हे सगळं चालूच असतं. तोपर्यंत लकी आता इकडे इंद्राला पटवण्यासाठी, तिला मनवण्यासाठी तिच्या खोलीत येत असतो. त्याच वेळेला सागरसुद्धा मुक्ताची माफी मागण्यासाठी तिच्या खोलीत येत असतो. ज्या वेळेला सागर खोलीमध्ये येतो, मुक्ता रागवलेली असते, कारण तिथे जिथे ठामपणे सागरने आरतीची बाजू घ्यायला पाहिजे होती, कारण रिपोर्ट पॉझिटिव्ह होते, सगळं अगदी आरशासारखं लख्ख होतं, तिथे आता सागरने माघार घेतली म्हणून मुक्ता चिडलेली असते. आणि सागरला कळलेलं असतं की आपल्यावरती मुक्ता चिडलेली आहे आणि तिला मनवण्यासाठी सागर तिकडे आलेला असतो. आणि सागर तिला म्हणतो, मुक्ता ऐका ना, मला तुमची माफी मागायची आहे. या सगळ्यामध्ये मला माहिती आहे की तुम्ही खूप दुखावला गेलेला आहात, तुम्ही दुखावले गेलेला आहात, पण मला तुम्हाला दुखावण्याचा हेतू नव्हता. ऐका ना माझं, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमची माफी मागायची आहे दोन गोष्टींसाठी. आधी तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि आत्ता मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, पण तरीसुद्धा विश्वास ठेवूनसुद्धा मम्मीच्या या वागण्यामुळे मला काही बोलता नाही आलं. खरंच मुक्ता मला माफ करा ना, असं म्हणत सागर मुक्तासमोर हात जोडून उभा असतो आणि मुक्ताची माफी मागत असतो. पण मुक्ता डोळे बंद करून घेते आणि तिकडून निघून जात असते. तोपर्यंत सागर म्हणतो, मुक्ता असं करून चालणार नाहीये, प्लीज मुक्ता बोला तुम्ही माझ्याशी, असं म्हणत तो आता मुक्ताचा हात धरतो आणि तिला बोलण्याचा आग्रह करायला लागतो. पण मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये ऐकायला काही तयारच नसते. मुक्ता ऐकायला तयार नसते आणि सागर तिला पटवण्याचा आपल्या परीने परोपरीने प्रयत्न करत असतो, पण मुक्ता तिकडून निघून जाते. सागर म्हणतो, ऐका मला माहिती आहे मी चुकलो, पण तरीसुद्धा मी नीट सिच्युएशन हँडल करेन, मी नीट तिला न्याय मिळवून देईन. ऐका ना, मी कान पकडतोय असं म्हणत सागर कान पकडतो, उठाबशा काढायला लागतो, अगदी नाकदुऱ्या काढत मुक्ताच्या पुढे मागे करायला लागतो. पण मुक्ता या सगळ्यामध्ये काहीही ऐकायला तयारच नसते. ती या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आरतीला न्याय मिळवून देणार असते आणि या कारणासाठी ती आता तिकडून निघून जाते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे इंद्राचं चालू असतं आणि इंद्रा आता रूममध्ये असते तोपर्यंत लकी येतो. इंद्रा विचार करत असते, नाही नाही, या सगळ्यामध्ये ना मला असं वाटते की ह्या सागर आणि ही मुक्ता माझ्या लकीला सोडणार नाहीत, हे सोडणार नाहीत, कारण या सगळ्यामध्ये लकीने चूक पण केले आणि आता रिपोर्ट पॉझिटिव्ह पण आलेत. मला असं वाटते काय करू जेणेकरून मी माझ्या लकीला न्याय मिळवून देऊ असं म्हणत इकडे इंदिरा आता विचार करत असते आणि ती विचार करत असताना लकी येतो. लकी आल्यावर ती, मम्मी ऐक ना, या सगळ्यामध्ये तूच एकटी आहेस जी मला न्याय मिळवून देऊ शकतेस. यावरती इंदिरा म्हणते, पण लकी तू पण सगळा गोंधळ करून ठेवला आहेस ना. यावरती लकी म्हणतो, मम्मी ऐक ना, मी तुला एक गोष्ट सांगू का? कारण या सगळ्यामध्ये जर का मी चुकलोय तर ती आरती पण चुकले ना. तू विचार कर बरं, प्रत्येक गोष्टीमध्ये ही आरती कशी काय येते? म्हणजे तूच मला सांग, जर का या आरतीची काहीच चूक नाही का? फक्त चूक माझ्या एकट्याचीच आहे का? कार्तिक जिजूंचं ज्या वेळेला गोष्ट आली त्यावेळेला पण ही आरती होती ना. त्याच्याचवरून आपल्याला समजते की आरती ही काय चीज आहे, ती आरती ही कशी आहे ती. यावरती आता इंद्रा म्हणते, हो की, म्हणजे बघ तरी ही ना त्या कार्तिकच्या मॅटरमध्ये पण होती, म्हणजे हिचंच काहीतरी खोट आहे. यावरती लकी म्हणतो, हो मम्मी, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्या खोट त्या मुलीतच आहे आणि अशा मुलीला आपण आपल्या घरची सून बनवायची का? वहिनीला समजत नाहीये का? माझ्याकडून चूक झाले मला कबूल आहे, माझ्याकडून झालेली चूक मी सुधारतोय, मी पुन्हा अशी चूक करणार नाहीये, पण मला संधी नको का द्यायला यांनी? मला कोणी संधी द्यायला तयारच नाहीये, कुणी माझं काही ऐकूनच घ्यायला तयार नाहीये. माझं काही ऐकून न घेता मला शिक्षा देणं कितपत योग्य आहे मम्मी, तूच सांग ना. असं म्हणत आता इकडे ती मुलगी आपल्या घरची सून बनण्याच्या लायकच नाही आहे हे आता इकडे परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो लकी इंद्राला. इंद्रा म्हणते, बरोबर आहे तुझं म्हणणं, तुझं म्हणणं मला पटतंय. या सगळ्यामध्ये ती मुलगी आपल्या घरची सून होऊ शकत नाही. मी बोलते सागऱ्यासोबत, तू काळजी करू नकोस, मी सागऱ्याला पटवीन, सागऱ्याला सांगेन की ती मुलगी या घरात येणार नाही हे 100%. असं म्हणत इंद्रा आता लकीच्या गोडगोड बोलण्याला भुलते आणि आता ती मुलगी या घरासाठी योग्यच नाही. जी मुलगी लग्नाआधी प्रेग्नंट होऊ शकते त्या मुलीचे काय आहेत संस्कार आणि त्या मुलीला सून करून घ्यायची. पण हे करत असताना इंद्रा हे विसरते की तिला प्रेग्नंट करणारा हा आपलाच दिवटा आहे, मग त्याला पण आपण बोलायला पाहिजे. आपण तो विचार न करता आपलं ते बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट अशा ह्याच्याप्रमाणे आता इकडे इंद्रा विचार करत असते आणि इंद्राच्या विचारांना खतपाणी लकी घालत असतो आणि याचाच परिणाम खूप भयंकर होणार असतो. तोपर्यंत लकी रडत असताना सावनी येते आणि काय झालं लकी, तुझी बाजू सत्याची आहे, म्हणजे जर का तुझ्या हातून चूक झाली तर चूक तुझ्या एकट्याची आहे का? चूक त्या मुलीची पण आहे ना. पण त्या मुलीला कोणी काही बोलतच नाही आहे. तिला काही न बोलता इकडे आता मुक्ता आणि सागर दोघं जण सुद्धा या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त लकीलाच दोष देत आहेत. म्हणजे हे सगळं ना मुक्ताचंच कारस्थान आहे. तुम्हाला कळते का, एक सासूबाई ही मुक्ता आहे ना, ही सागरला भडकवती आहे. ती सागरला तुमच्या विरुद्ध भडकवते, तुमच्या विरुद्ध भडकवून या सगळ्यामध्ये तिने सागरला आपल्या बाजूने वळवलंय. त्यामुळे सागरला काय खरं काय खोटं हे काहीच कळत नाहीये आणि तो तिच्या तालावरती नाचतोय. यावरती मग मात्र लकी म्हणतो, हो मम्मा, ही सावनी बरोबर बोलती आहे, म्हणजे दादूस ना माझं काही ऐकतच नाहीये, मला त्या मुलीसोबत लग्न नाही करायचंय, मला माझं आयुष्य बर्बाद नाही करायचंय आणि तूच याच्यामध्ये मम्मा माझी मदत करू शकतेस, असं म्हणत लकी तिला इमोशनली ब्लॅकमेल करतो. मग मात्र इकडे इंद्रा ॲक्टिव्ह होते आणि मी पण बघते कोण तुझं लग्न त्या आरतीसोबत करतोय, ही असल्या मुलीसोबत माझ्या मुलाचं लग्न तर नाहीच होणार, ही असली मुलगी माझ्या घरात सून म्हणून पण नाही येणार, असं म्हणत आपल्या मतावरती ठाम राहत आता मात्र इंद्राने खूप मोठा आता घोषणा केलेली असते. त्यात आगीत ते रोताला सावनी असतेच. मग मात्र लकीचा प्लॅन यशस्वी होतो. तो आता तिच्या पायावरती पडतो आणि रडायला लागतो, मम्मी तूच मला एकमेव आधार आहेस, तूच या सगळ्यामध्ये मला आता न्याय मिळवून देऊ शकतेस, असं म्हणत तो रडायला लागतो. इकडे लकी रडत असतो आणि इंद्रा त्याला वचन देऊन बसते. सावनी हे सगळं पाहते आणि आता बघ मुक्ता, या घरातून तुझी कशी मी हक्कलपट्टी करते, असं म्हणत ती आता इकडे असते. तोपर्यंत सगळेजण जेवणाच्या टेबलवरती बसतात. सगळेजण जेव्हा जेवणाच्या टेबलवरती बसतात त्याच वेळेला तिकडे आता इकडे सागर सांगायला लागतो, मला तुमच्या सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सागर आता आरतीचाच विषय काढणार हे समजल्यावरती लकी म्हणतो, दादूस तू काही बोलायच्या आधी मला तुला सांगायचं आहे, मला तुझी माफी मागायची आहे. म्हणजे मला माहिती आहे मी चुकलोय, मी खूप मोठी चूक केली, मी माझी चूक मान्य करतोय, पण या सगळ्यामध्ये पुन्हा चूक होणार नाही हे सुद्धा मी तुला शब्द देतोय. माझ्याकडून कोणत्याही प्रकारची पुन्हा चूक होणार नाही आणि या सगळ्यामध्ये तू मला फक्त मदत कर, एक संधी दे, यापुढे मी असं काही करणार नाही, पण त्या मुलीसोबत माझं लग्न लावून देऊ नकोस, दादूस माझी मदत कर, प्लीज दादूस माझी मदत कर, असं म्हणत लकी इकडे सागरच्या पायाजवळ लोळण घालतो आणि मला काहीही करून वाचव असं म्हणायला लागतो. यावरती मग मात्र सागर म्हणतो, हे बघ लकी उभा राहा. यावरती इंद्रा म्हणते, बघ ना सागऱ्या, अरे त्याला जर का त्याची चुकी समजलेली आहे तर तू या प्रकरणामध्ये का अजून सगळा वाद घालतो आहेस? त्याला कळलंय आणि तू लक्षात घे, ती आरती काही चांगली मुलगी नाहीये. कोण चांगल्या मुली लग्नाच्या आधी प्रेग्नंट होतात रे?
असं म्हणत आता इकडे इंद्रा पूर्णपणे सागरला आपल्या ताब्यात घेत त्याला या सगळ्यामध्ये लकीसोबत तू न्याय होऊ दे असं सांगते आणि ती म्हणते की काहीही झालं तरी मी त्या आरतीला या घरात आणू देणार नाही. यावरती लकी म्हणतो, दादूस मला एक चान्स दे ना. यावरती सागर म्हणतो, चला सगळ्यांनी जेवायला. आता मात्र लकी ज्या वेळेला जेवणासाठी उठतो त्यावेळेला सागर म्हणतो, तू नाही, तू जेवायला इकडे बसायचं नाही आहे, तू केलेल्या चुकीला माफी नाही आहे, या सगळ्यामध्ये तुझी चूक आहे, तू 100% चुकलायस, त्यामुळे आत्ता आणि आत्तापासून पुढे आमच्या घरच्यांच्यासोबत जेवायला तू बसायचं नाही. आम्ही सगळेजण जेवण झाल्यावरती नंतर बस किंवा तू आतमध्ये एकटा बस, पण आमच्या सगळ्यांच्यासोबत जेवणाचा तू अधिकार गमावून बसलायस, असं म्हणत सागरने पहिली शिक्षा लकीला दिलेली असते. आणि इंद्रा गडबडते, सागऱ्या काय बोलतोयस तू? सागर म्हणतो, हो मम्मी, हीच माझी शिक्षा आहे. जर का याला गोष्टींची गांभीर्य कळत नाही आहे ना तर याला अक्कल घडवण्यासाठी मला आता माझं काहीतरी स्ट्रॉंग हे घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत सागरने लकीला सगळ्यांच्यासोबत जेवायला बसायचं नाही तर तू आत निघून जा असं ठाम सांगितल्यावरती चिडलेला लकी निघून जातो आतमध्ये. यावरती इंद्रा म्हणते, झालं तुझ्या मनाचं समाधान झालं, तुला हेच हवं होतं ना या सगळ्यामध्ये भांडणं करायची, दोन भावांच्यात भांडणं, घरात भांडणं. कशी आहेस ग तू मुक्ता? घरातली सून अशी असते का? घरातली सून घरातली भांडणं घरात ठेवते, घरातल्या लोकांना समजून घेते, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं बघत नाही. आणि तू तू मात्र बाहेरच्यांसाठी घरातल्या लोकांना किती त्रास होईल हे बघतेस. ती आरती काय चांगल्या पायगुणाची आहे का? कार्तिकसोबत तिचं नाव जोडलं गेलं, लकीसोबत लग्नाच्या आधी प्रेग्नेंट, ही असली मुलगी माझ्या कुसंस्कारी मुलगी माझ्या घरची सून होणार नाही, या इंद्रा कोळीच्या घरची सून होणार नाही. यावरती सागर म्हणतो, पण मम्मी आपला लकी चुकलाय ना? यावरती इंद्रा म्हणते, लकी चुकलाय रे, पण हिचे पण बहीण भावंड चुकत नाहीत का? आता मिहिकाच बघ ना, मिहीरसोबत लग्न करायचं होतं, पण मिहीरसोबत लग्न करायचं सोडून हिने हर्षसोबत लग्न केलं ना, मग काय घडलं? माझ्या मिहीरचं आयुष्य बर्बाद झालं ना, मग या मुक्ताने काय केलं? पण त्यावेळेला मी या मुक्ताच्या पाठीशी ठाम उभी राहिले. मिहिका चुकली होती, तिने या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केली होती, मग त्यावेळेला आपण तिला वाऱ्यावर सोडून द्यायला हवी होती का? मुक्ता पण मुक्ताची बहीण चुकली म्हणून मुक्ताला पण वाऱ्यावर सोडायचं का? त्यावेळेला पत्रकार आले, तोंडाला काळं फासायला आले, त्यावेळेला मिनी उभी राहिले, मिनी हिला वाचवलं, मी हिच्या पाठीशी ठामपणे उभी राहत त्यावेळेला हिला आधार दिला का? तर ही आपलं कुटुंब होती म्हणून ना. मग ज्या वेळेला मी तिला आधार दिला तर आत्ता ती आपल्या घराला गरज आहे तर आधार का नाही देऊ शकत? मला काही कळत नाहीये की मुक्ता हे असं का वागतीये. आपण जर का मुक्ताला तिच्या पडत्या काळामध्ये साथ देऊ शकतो तर ती का नाही आपल्या पडत्या काळामध्ये आपल्या मुलाला म्हणजे आपल्या लकीला साथ देऊ शकत? असं म्हणत चिडलेली इंद्रा तोंडाला येईल ते बडबडत असते आणि आता मुक्तावरती आगपाखड करायची एकही संधी सोडत नसते. सागर तिला पटवण्याचा प्रयत्न करत असतो, मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण इंद्राला या सगळ्यामध्ये काहीही ऐकायचं नसतं, इनफॅक्ट काहीही ऐकून घ्यायचंच नसतं. त्यामुळे आता सागरचं बोलणं सगळं व्यर्थ ठरतं आणि इंद्रा मात्र मुक्ताला आणि आरतीला दोष देण्यापासून थांबत नसते आणि ती सांगत असते, हिने हिने माझं घरामध्ये आल्यापासून आयुष्य बर्बाद केलंय. या घरामध्ये हिचा शब्द चालतो, पण या वेळेला जर का हिने माझ्या मुलासोबत आरतीसोबत लग्न करायची जबाबदारी घेतली किंवा जबरदस्ती केली तर गाठ माझ्याशी आहे, मिनी हिला सोडणार नाही हं सागऱ्या, असं म्हणत चिडलेली इंद्रा आपल्या मतावर ठाम असते. आणि आता इकडे सावनीला आनंद होतो. चला म्हणजे ज्या एक्क्यावरती आपण पैसे लावले तो लकी तर निघाला नालायक, पण त्याची आई भारी आहे, ती या सगळ्यामध्ये बरोबर न्याय मिळवून देणार. आणि सागर तिला पटवत असतो, पण इंद्रा काही ऐकत नाही, तावा तावा तिकडून निघून जाते. आता इकडे सागर मुक्ताकडे पाहत बसतो आणि मुक्ता सागरकडे, कुणीच काही बोलत नसतं. सावनी विचार करते, वा सावनी वा, काय डाव खेळलायस तू, म्हणजे घरात फूट अशी पडले ना की सागरला ना बायकोची बाजू घेतायत ना त्याला आईची बाजू घेतायत, असा विचार करत ती स्वतःशीच पाठ थोपटत असते. मुक्ता मात्र बिचारी उदास असते. त्यानंतर सागर मुक्ताच्या जवळ येतो आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, काहीही झालं तरी हे प्रकरण मी व्यवस्थितरित्या हँडल करीन, हे प्रकरण मी कोणत्याही थराला जाऊ देणार नाही, या सगळ्यामध्ये मी सगळ्यांना न्याय मिळवेन, हेच करून देईन. यावरती मुक्ता सांगते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, काहीही झालं तरी हे प्रकरण व्यवस्थित हँडल करून सगळ्यांना न्याय मिळेल असं काहीतरी तुम्ही करायला पाहिजे. असं म्हणत मुक्ता आता सागरला या सगळ्यामध्ये समजवून पटवण्याचा प्रयत्न करते आणि सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी आत्ता भेटायला चाललोय ते म्हणजे आरतीला, मी आरतीला भेटतो, आरतीची भेट घेतो आणि त्यानंतर जे काही होईल ते तुम्हाला कळवतो, पण मी सुवर्णमध्य काढण्याचा नक्की प्रयत्न करेन. असं म्हणत आता इकडे सागर आरतीला भेटायला जातो. सागर आरतीला भेटायला गेल्यावरती मुक्ता विचार करते, नक्कीच सागर काहीतरी सुवर्णमध्य काढतील. पण तोपर्यंत आरतीचा मुक्ताला फोन येतो आणि मुक्ता मॅडम, माहिती आहे का तुमचा नवरा इकडे कशासाठी आला होता ते? तुमचा नवरा इकडे आला होता मला ब्लँक चेक द्यायला. ब्लँक चेकवरती सही करून तुला जितकी अमाऊंट पाहिजे तितकी अमाऊंट तू या सगळ्यामध्ये टाक आणि मोकळी हो. म्हणजे लकीला सोडण्यासाठी त्याने माझ्याकडून ब्लँक चेक दिला आणि त्याच्यावरती सही देऊन दिलेला होता. माझी किंमत पैशात केली, मला फक्त न्याय मिळवून देण्याचं नाटक केलं आणि पैशात माझी किंमत केलीत. यावरती मुक्ता सांगते, थांब आरती, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. आणि मग चिडलेली मुक्ता सागरला जाब विचारायला लागते, सिरियसली तुम्ही आरतीला ब्लँक चेक देऊन तिच्या ह्या सगळ्याची किंमत केली, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. सागर म्हणतो, मला माझ्या कुटुंबासाठी जे वाटलं त्यावेळेला ते मी केलेलं आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका, मी मला जे पटलं रुचलं ते केलंय आणि मी याच्या पुढे सुद्धा माझ्या कुटुंबासाठी मला पटेल रुचेल आणि जे मनाला पटेल तेच करणार आहे, तुम्ही पडू नका, कुटुंबाच्याबद्दल तुम्ही काही बोललेलं मी ऐकणार नाही. असं म्हणत सागर मुक्तावरती चिडतो. मुक्ताला कळतच नाही की ज्या सागरवरती आपण प्रेम करायला लागलोय तो हाच सागर आहे. आरतीला न्याय मिळवून द्यायच्याऐवजी चुकीच्या लकीची बाजू घेतोय. मुक्ताला काही कळतच नाही, तिला गरगरायला लागतं, सगळं डोकं भिरभिरायला लागतं, घर तिच्या भोवती भिरभिरायला लागतं आणि मुक्ता आता गोल गोल फिरता फिरता चक्कर येऊन खाली पडते. तिथे असलेल्या झोपाळ्यावरती मुक्ता पडते आणि सागर पाहतो, सागरला धक्काच बसतो. आता या सगळ्यामध्ये मुक्ताला चक्कर का आली असणार आहे?
काहीतरी गुड न्यूज आहे की अजून काही वेगळी न्यूज, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.